नमस्कार मंडळी, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय बाप्पांच्या नैवेद्यासाठी खुसखुशीत असे talniche modak. चवीला म्हणाल ना तर एकदम भारी लागतात बरं का, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ थोडं बेतानेच घालायचं आहे, कारण आपल्याला पदार्थ गोड बनवायचा आहे त्यामुळे. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण इथे फक्त गव्हाच्याच पिठाचा वापर केलेला आहे, रवा मैदा काही वापरलेला नाही आहे. त्यानंतर छान असा मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये, म्हणजे जास्त कडक नाही जास्त पातळ नाही, असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं जेणेकरून पीठ कोरडं पडू नये आणि एक 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात. सारणासाठी इथे 1 वाटी ओलं खोबरं, त्यासाठी अर्धी वाटी प्रमाणात गूळ वापरला आहे. त्यानंतर 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर इलायची पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर सारण तयार करून घ्यायचे, तर त्यासाठी कढई तापायला ठेवूयात. त्यानंतर 2 चमचे इथे साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपण ओल्या खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात आणि छान असं परतून घेणार आहोत. ओल्या खोबऱ्यामध्ये हलकासा ओलसरपणा असतो, तर त्यासाठी आपल्याला हे 1 ते 2 मिनिटं तरी कमी गॅसवर हलकंसं परतून घ्यायचं आहे या पद्धतीने, जेणेकरून त्यामधला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल. तर हे करताना गॅसची फ्लेम ही अगदी कमीच ठेवायची आहे, जेणेकरून खोबरं खाली करपणार नाही. तर इथे पाहू शकता हलकासा खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्यासाठी आपण अर्धी वाटी प्रमाणामध्ये गूळ ॲड करतोय, जेणेकरून काय होईल, हे छान असं परफेक्ट प्रमाणामध्ये सारण तयार होईल. या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम ही अगदी कमीच ठेवायची आहे, जेणेकरून गूळसुद्धा खाली चिकटणार नाही कढईला, नाहीतर काय होतं ते अजिबात चांगलं लागणार नाही आणि करपू शकतं, त्यामुळे चवही अगदी बिघडून जाते. त्यामुळे अगदी परफेक्ट सारण जर तुम्हाला पाहिजे असेल तर फ्लेम ही कमीच ठेवा आणि कमी याच्यावर छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, हळूहळू उष्णता मिळाली गुळाला की गूळसुद्धा छान असा वितळायला सुरुवात होते आणि खोबऱ्यामध्ये मिक्स होतो. तर इथे पहा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, खोबऱ्यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. अजून 3 ते 4 मिनिटांनंतर छान असे पहा मिक्स होतो, कोरडं होतं सारण. आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आणि 1 चमचा इलायची पावडर यामध्ये ॲड करायची. तर आपलं मस्त सुटसुटीत असं सारण इथे तयार झालेलं आहे. आता हे पहा, एका साईडला आपलं सारण तर तयार झालेलं आहे आणि पीठही छान असं भिजलेलं आहे. आता आपण छान असे याचे उंडे तयार करून घेऊयात दोन. तर मंडळी ॲक्च्युअल त्याचं झालं असं की मला करायचे होते ukadiche modak तांदळाच्या पिठाचे, पण त्याच्यासाठी तयार पीठ काही नव्हतं घरामध्ये आणि पीठ गिरणीमध्ये दळायला द्यायचं तर ती गिरणीवाली म्हटली आज काही मिळणार नाही. तर म्हटलं मग बाप्पांना तसंच कसं काय ठेवणार ना, मोदक तर तयार झालेच पाहिजेत. मग म्हटलं गव्हाच्या पिठाचे आपण करूयात talniche modak. तर इथे पहा छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे चपातीसारखी आणि आपलं ग्लासाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही असे एकसारखे त्याचे पुऱ्यांसारखा आकार कापू शकता, जेणेकरून काय होईल आपले जे मोदक आहेत ते एकसारखे तयार होतील. तर इथे पहा एक एक अशी पारी घ्यायची आणि छान असे त्याला कळ्या पाडून घ्यायच्या या पद्धतीने. दोन बोटांच्या साहाय्याने फक्त आपल्याला या कळ्या पाडून घ्यायच्यात. आणि गव्हाच्या पिठाला अगदी काही म्हणजे तांदळाच्या पिठासारखी काही एवढी झंझट नाही, अगदी पटापट पटापट पडल्या जातात, कारण त्याच्यामध्ये चिकटपणा ऑलरेडी असतो त्यामुळे. आता इथे मोदकाला छान अशा कळ्या पाडून झालेल्या आहेत. तर त्यामध्ये आपण थोडंसं म्हणजे मावेल एवढं सारण घेऊयात आणि असं दाबून घ्यायचं जेवढं बसेल एवढं. आणि असं हाताच्या दोन बोटांच्या साहाय्याने आपण काय करणार, असं गोल गोल फिरवून घ्यायचं वरच्या बाजूला आणि मग असं हलकं हलकं हाताने काय करायचं, हे कळ्या असं तोंड जे आहे छान असं बंद करून घ्यायचं आहे. सारण असं आतल्या साईडला दाबायचं आहे आणि असं हलक्या हाताने अशा पद्धतीने हे पहा मस्त आपला गोल गरगरीत असा मोदक इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं तोंडही वरचं असं बंद करायचं आहे, टोक आहे की नाही मस्त. चला अशाच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा मोदक तयार करून घेऊयात. आता पहिली स्टेप म्हणजे पारी घेणे आणि त्यानंतर त्याच्या कळ्या पाडून घेणे. खालून कळी पाडायला सुरुवात करायची, अगदी दोन बोटांच्या साहाय्यानेच कळ्या पाडायच्या आहेत आणि साच्याची सुद्धा गरज नाही, एवढे छान असं तयार होतात. आणि मावेल एवढं सारण घ्यायचं आहे आणि भरायचं आहे यामध्ये. हे पहा अगदी सोपे आहेत, जर या पद्धतीने कराल तर खूप सोपे आहेत, फार काही अवघड नाही आहेत. आणि असं हळूहळू त्याचं जे टोक आहे ते असं बंद करून घ्यायचे. हे पहा झाला आपला दुसरा सुद्धा मोदक इथं छान असा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळेच मोदक तयार करून घेणार आहोत. तर इथे पहा आपले सगळे मोदक अशा पद्धतीने आपण तयार करून घेतो. आता एक एक करून तळून घेणार आहे. तळणे ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे आणि ती विचारात घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण फ्लेम म्हणजे तापमान किती असावं, तेलाचं तापमान किती असावं आणि तळताना गॅसची फ्लेम कशी असावी हे खूप महत्त्वाचं आहे. तर तेलाचं तापमान हे मध्यम असावं, खूप गरम नसावं आणि फ्लेम ही मध्यमच असावी किंवा त्याच्यावरच आपल्याला काय हे मोदक छान असे तळून घ्यायचे आहेत. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत, म्हणजे बिस्कटांच्या आकाराचं म्हणतो ना आपण आपल्या भाषेमध्ये, तेवढ्या रंगावरती तळायचे. हे बघा मस्त मोदकांना आपल्या छान असा कलर आलेला आहे. आता या कलरवरती आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे. तर हे पहा, तेल असं निथळून द्यायचे पूर्ण आणि आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे. मस्त खुसखुशीत असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. हे पहा, दिसताना सुद्धा किती सुंदर दिसतायत बरं, कारण बघतानाच इच्छा होते कधी एकदा खाते. बाप्पांचा नैवेद्य तर लांबच राहतो. तर इथे पहा, आपले मस्त तळणीचे असे मस्त खुसखुशीत असे मोदक इथे तयार झालेले आहेत. आता हे नुसतं मीच सांगते, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. पण तुम्ही कमेंट करायच्या आधी करून पहा आणि मग, कारण याच्यावरती कळणार नाही ना नुसतं बघून की त्याची टेस्ट कशी झाली आहे. तर तुम्ही नक्कीच हे करून पाहायचे आहेत. आणि हो मंडळी, तुम्ही व्हिडिओ अगदी स्किप न करता पूर्णपणे पाहिलात त्यामुळे खूप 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 धन्यवाद. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.